हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही जण सर्वजण? चला आता तुम्ही सर्वजण चांगले असताल असे आपण देवबाप्पाजवळ प्रार्थना करूया. तर आज आपल्याला बनवायचे आहेत उकडीचे मोदक तांदळाच्या पिठाचे. तर आता आपण बघा मी साहित्य घेतलेलं आहे आणि हे आहे तांदळाचं पीठ आणि इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो आहे ओल्या नारळाचा, आणि इथे गूळ घेतलेला आहे, इथे आहे दूध आणि इथे तूप आहे आणि इथे खसखस आहे आणि इथे आपलं जायफळ पण मी घेतले आहे आणि इथे घेतले आहे मी वेलची पावडर. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आता आपण बनवायला घेऊया. मी इथे गरम पाणी केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहोत, एकदम थोडंसं टाकायचं आहे चवीनुसार आपलं. आणि तूपसुद्धा टाकणार आहे मी पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मी आता दूध टाकणार आहे. अर्धी वाटी मी दूध टाकलं आहे आणि एक 1.5 ग्लास मी पाणी घेतलं होतं. आता ते आता बघा तुम्ही आता छान उकळणार तेव्हा मी आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहे. आता या आपल्या पाण्याला आणि हे दूध मिक्स वगैरे केलं होतं त्याला आता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे थोडंसं त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी या तांदळाच्या पिठाला उकड काढलेली आहे आणि आता ते आपण झाकून ठेवणार आहोत. आणि इकडे आता आपण मोदकाचं सारण बनवायला घेऊया. आता मी इथे कढई ठेवलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी खसखस ही भाजून घ्यायची आहे आणि मी ती लगेच आपल्याला आता ही काढून घ्यायची आहे. मी आता काढून घेतलेली आहे खसखस आणि एका साईडला काढून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे. तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओलं खोबरं आता हे आपण ओलं खोबरं त्याच्यामध्ये टाकणार आहोत. ते चांगलं असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, जास्त असं म्हणजे भाजायचं नाही, हलकंसं असं हे करायचं आहे, असं मस्त असं. आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे वेलची पूड, वेलची पावडर टाकणार आहे.
आणि थोडंसं टाकणार आहे त्याच्यामध्ये जायफळ. जायफळ मी किसून घेतलं होतं आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. आता मी सर्व ते एकत्र केलं आहे. याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस हा तुपामध्ये परतून घेतला होता आणि आता त्याच्यामध्येच मी वेलची पावडर पण टाकली आणि थोडं आपलं जायफळ किसून टाकलेलं आहे. आता मला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकला आहे, तो आता आपल्याला याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे आणि मस्त आपल्याला आता याचं सारण बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा गूळ मस्त वगैरे वितळलेला आहे. अजून अजून त्याला आपल्याला एकदम असा थोडासा असा कोरडं करायचा आहे सारण वगैरे. आणि आता मी याच्यामध्येच आता मी ही भाजलेली जी खसखस होती ती सगळी त्याच्यामध्ये टाकणार आहे. अजून थोडंसं आपल्याला सारण थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही असं बघू शकता मस्त असं गूळ असा मस्त असा वितळलेला आहे आणि आता आपलं सारणही होत आलेलं आहे. तेव्हा तुम्ही चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे मोदक बनवा. अशा प्रकारचे मोदक खूप छान होतात आणि हा तुमचा नैवेद्य नक्कीच आपल्या बाप्पापर्यंत पोहोचेल. तुम्हाला जर बाहेरचा काही साऊंड येत असल्यास तर तो प्लीज म्यूट करा. बघा अशा प्रकारे आपल्याला हे सारण करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे आपलं आता सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. म्हणजे जे आपण जे तांदळाच्या पिठाची उकड काढली होती ते आता आपल्याला मळायचं आहे. तुम्ही आता बघू शकता आता आपलं हे मी जी उकड काढली होती ती आता आपल्याला व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे आणि आता आपलं सारण पण तयार झालेलं आहे. तर चला तर मग आता आपण आपलं हे पीठ मळायला घेऊया आणि गरम गरम असतानाच ते सर्व पीठ एकत्र करायचं आहे आणि तुपाचा हात लावून त्याला मस्त असं मिक्स मळायचं आहे. अशा प्रकारे आपलं आता हे मोदक बनवायचं जे आहेत आपल्याला उकडीचे, अशा प्रकारे आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. एकदम मऊ असं मग पीठ मळून झालेलं आहे आणि अशा प्रकारेच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि गरम असतानाच ते मळायला घ्यायचं आहे, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचे क्रॅक्स वगैरे पडत नाहीत आणि एकदम मऊ असं पीठ तयार होतं. आणि आता आपण चला मोदक बनवायला घेऊया आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि आता मी त्याला तूप वगैरे लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त असं आतमधनं तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता मला त्याच्यामध्ये मोदकाचं आपलं पीठ जे आहे ते भरायचं आहे आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तेव्हा मी तुम्हाला दाखवते प्रोसिजर. अशा प्रकारे हा आपला मोदकाचा साचा आहे. तर मी आता याला तुमच्यासमोर परत तूप लावून घेणार आहे आणि आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता भरून घ्यायचं आहे. तुम्ही आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आता पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी असं साच्यामध्ये मी भरणार आहे मस्त वगैरे असं तुम्ही बघू शकता. आपले आता मस्त असे मोदक बनणार आहेत उकडीचे, तेव्हा तुम्ही बघा आणि अशा प्रकारे तुम्ही बनवा. जर हाताने येत असेल तर हाताने बनवा, मी तुम्हाला ती पण पद्धत दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही ती पण पद्धत बघून घ्यायची आहे मस्त वगैरे. असे केले की तरी पण हे मोदक असे पटापट होतात. आणि आता आपल्याला हे भरायचं आहे सारण. अशा प्रकारे हे सारण भरून झालं की हे आपल्याला असं खालनं स्टफिंग करायचं आहे, मस्त असं बंद करायचं आहे. आपल्याला पीठ घ्यायचं आणि त्याला खालनं असं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. जास्तीचं पीठ असेल तर काढून टाकायचं. आता मी तुम्हाला उघडून दाखवते आपले मोदक कसे झाले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आता हे मोदक ह्या साच्याने बनवून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला हाताने पण एक बनवून दाखवणार आहे. चला तर मग आता बनवूया आणि आपण आता हा मोदक आपण इकडे ठेवून देऊया. गणपती बाप्पा मोरया.
आता अशाच प्रकारे मी तुम्हाला आता एक हाताने पण एक बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही तोही बघून घ्या. आता मी हा गोळा आता एकदम मस्त असा बनवून घेतलेला आहे. आता बघू शकता, आता आपल्याला हातानेच असा प्रेस करत जायचा आहे मस्त वगैरे असा, आणि सुक्कं थोडंसं असं पीठ घ्यायचं आहे तांदळाचं आणि नंतर त्याला असं थोडंसं हे करत जायचं आहे आणि व्यवस्थित असं त्याला पारी करायची आहे याची मस्त वगैरे अशी तुम्ही बघू शकता. काही हे नाही, सहजपणे ते बनवता येतं. मस्त अशी पारी वगैरे आपल्याला करायची आहे, तुम्ही बघू शकता. जर हाताला थोडंसं चिटकत असेल तर थोडंसं आपल्याला तांदळाचं सुक्कं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला ही पारी थोडीशी मोठी मोठी करत जायची आहे. आणि बघा तुम्ही बघू शकता आपली सहजपणे पारी अशी मोठी मोठी होत चाललेली आहे आणि एकदम अशी खोलगट वाटी करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. मस्त वगैरे अशी बनवायची आहे आणि आपला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आता मी हे अशा मस्त अशा पाकळ्या पण करून घेणार आहे. हे बघा, आधी तुम्ही पाकळ्या बनवल्या आणि नंतर सारण भरलं तरीही चालेल, ज्याची त्याची टेक्निक असते कसं बनवायचं आणि कसं नाही ते. मी याच्यामध्ये आधी सारण भरलं आणि मग नंतर मी बनवायला घेतलं आहे, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे बघा मस्त असं बनवायचं आहे. त्याच्यामध्ये सारण मी भरलेलं आहे, हे बघा. आणि तुम्हाला अडचण वाटल्यास तर तुम्ही सारण अजून थोडंसं त्याच्यामध्ये भरू शकता. मस्त असं आता आपलं सारण भरलेलं आहे आणि एका दिशेला असं तुम्हाला कोणत्या दिशेनुसार तुम्हाला सोपं वाटतंय वळायला वगैरे ते तुम्ही असं वळवून घ्यायचं आहे आणि मस्त असं जवळजवळ याच्या पाकळ्या करत यायच्या आहेत मस्त अशा. आणि हे बघा, अशा प्रकारे आपला हा मोदक तयार झालेला आहे. एकदम बघा हे बघा, एकदम मस्त आणि साधा सोपा सिंपल असा. मेन म्हणजे आपल्याला पीठ व्यवस्थित त्याचं मळता आलं पाहिजे आणि व्यवस्थित असं त्याचा मग नंतर त्याच्यामध्ये सारण भरून असा मस्त असा शेप आला पाहिजे. हे बघा का छान दिसतोय तो मोदक, एकदम मस्त असा दिसत आहे. आता तुम्ही बघू शकता मी हा साचामधला पण बनवला होता तुमच्यासमोर. हे बघा, हाही छान दिसत आहे आणि हा सुद्धा छान दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता हे मोदक बनवून घ्यायचे आहे. तर चला मग वेळ वाया न घालवता आता आपण सर्व हे मोदक बनवायला घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बनवा मस्त. आपल्या बाप्पाला अशा प्रकारे हा नैवेद्य खूप आवडणार आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपले हे बघू शकता तुम्ही मोदक वगैरे झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी एक करंजी पण बनवलेली आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता याच्यावरती मी थोडंसं तूप सोडणार आहे आणि तसंच मी आता त्याच्यावरती परत माझ्याकडे केसर सिरम होतं ते मी टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले आता मोदक मी आता त्याच्यावरती टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे तूप वगैरे टाकायचं आहे त्याच्यावरती. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला तसंच त्याच्यामध्ये आता सिरम पण टाकायचं आहे. माझ्याकडे केसर सिरम आहे, तर मी आता त्याच्यावरती केसर सिरम थोडंसं टाकणार आहे. आता मस्त आपले असे बाप्पाचे मोदक तयार होणार आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपल्याला हे मोदक उकडत ठेवायचे आहे. जास्त वेळ नाही, 5 ते 7 मिनिटंच फक्त ठेवायचे आहे. अशा प्रकारे मी त्यांच्यावरती एक बघा घी वगैरे टाकलं आहे, मस्त असं तूप टाकलेलं आहे आणि परत त्याच्यावर केसरचं सिरम पण टाकलेलं आहे. खूप छान दिसत आहेत बघा, एकदम पांढरे पांढरे शुभ्र एकदम. आणि आता त्याला आता आपण एक वाफ वगैरे आणून ठेवणार आहोत. आता मी इथे पाणी गरम केलेलं आहे. आता मी त्याच्यावरती चाळण ठेवणार आहे. त्याला मी थोडंसं तेल वगैरे तूप वगैरे लावलेलं आहे आणि आता मी त्याच्यावरती सर्व मोदक ठेवणार आहे. आता तुम्ही बघत असाल मी आता त्या चाळणीवरती सर्व आपले मोदक वगैरे आणि एक करंजी बनवली आहे, तेव्हा मी आता त्याच्यावरती ठेवले आहे. आता आपल्याला हे 7च मिनटं नाही तर 5 मिनटं ठेवायचं आहेत आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. नंतर आता आपण थोड्या वेळाने बघूया. आणि चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता तुम्ही बघू शकता आपले मोदक मस्त असे झालेले आहेत. बघा तुम्ही किती छान असा मस्त आपल्या मोदकांना कलर आलेला आहे. तेव्हा प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तुम्ही अशा प्रकारे बनवा आणि आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य दाखवा. हे बघा, पुन्हा एकदा बघून घ्या, एकदम मस्त. चला तर मग आता आपण हे काढून घेऊया. चला तर मग आपले मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, विघ्न विनाशक मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.